Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
UMARKHED तालुक्यात पंधरा ऑगस्टच्या रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाचा जोर अजूनही कायम आहे. सतत सुरू असलेल्या या पावसामुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली असून प्रशासन सतर्क झाले आहे. तहसीलदार राजेश सुरडकर यांनी सांगितले की, महसूल विभागाची यंत्रणा तालुक्यातील विविध गावांना भेट देत असून परिस्थितीवर बारकाईने नजर ठेवली जात आहे. कुठल्याही ठिकाणी काही नुकसान अथवा आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधावा. नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. मदतीसाठी आम्ही सदैव तयार आहोत, त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन तहसीलदार सुरडकर यांनी केले. दरम्यान मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरले असून काही ठिकाणी पाण्याचा विसर्ग वाढला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून याबाबत महसूल विभाग पंचनामे करण्याची तयारी करत आहे. प्रतिनिधी प्रेमकुमार भारती, UMARKHED, यवतमाळ.
तू तुंबीशिवाय थांबत नाही.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.